हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. नवऱ्याचं मन नाराज झालं का? नाराज झालं इसरा, का नाराज झालं हा?
नमस्कार भावांनो बहिणींनो, कामाला जायचंय दाजीला, पण काय आहे माहिती का?
नवऱ्याची इच्छा आहे की बायकोने फोन घेऊन द्यावा, म्हणून नवऱ्याचं मन नाराज होतंय. आता भावा बहिणीनं, ती फोन आण ग इकडं आणि इकडं. आता ह्यो फोन कसला आहे मला सांगा. थांबा, मी ऑर्डर टाकली, एक मेसेज आलाय. काय आलाय बघू दे मला. रेट वाढले म्हणत्यात, ऑर्डर केलेले रेट वाढले. तर आता भाऊ बहिणीनो, हो का, ह्यो हाय नवऱ्याचा फोन. ह्यो बघा, नवा अजून स्टिकर सकट निघालेला नाही. मग आता ह्याच्यात नवरा गोरा दिसतोय काय आणि काळा दिसतोय काय? आता ह्याचं मला तरी काय घेणं देणं पडलं? फोन तर दिलेला आहे ना घेऊन. आता आपला जो ओरिजिनल कलर आहे तोच फोन दाखवणार ना, त्यात काही वेगळं दाखवणार आहे का? हा, नवऱ्याचं म्हणणं काय, मला फोन पाहिजे, फोन पाहिजे, फोन पाहिजे. मग आता फोन काय फुकाट येतो का? हा, येतो का फुकाट?
थांबला तुम्हाला उठता सगळे ना,
हा, कांद्याच्या गोण्या उचलून उचलून फेस पडला ना, त्याच्यामुळं झालंय तसं. तर आता एका बाईचं म्हणणं काय आहे की अरे बाबा, तुझा सगळा कारभार बायकोच्या हातात आहे.
हा, मग आता काय गावाच्या हातात द्यायचा का? बायकोच्या हातात नाही द्यायचा मग?
नाही नाही, शेजारच्या बायकोच्या हातात नेऊन द्या, शेजारण्याच्या बायकोच्या हातात नेऊन द्या.
कोणत्या शेजारण्याच्या हातात?
अहो, शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या बायकांच्या हातात नेऊन द्या कारभार.
असं होय?
हा, तुमच्या बायकोच्या हातात देऊ नका.
तुमचं ऐकलं तर मग चांगलंच माझं परपंचाचं चांगलं म्हणजे हे होईल.
आता बायकोच्या हातात नाही नवरा कारभार देणार तर कोणाच्या गावावाल्याच्या बायकांच्या हातात नेऊन द्यायचा का?
काय बोताराच यायचे हा?
हा? काय बाया भावा बहिणी,
अहो, कुठल्या कोणाचा जरी परपंच असला ना, मी म्हणतो नवरा बायको कुठले जरी असले तरी त्याचा त्याचा परपंच सगळं बाय माणूसच हँडल करते. नवऱ्याचं काम काय?
आणि बायको हँडल परपंच करत असली तरच तो परपंच व्यवस्थित चालतो, नाही तर काय 3 13 आणि 9 12 असं होऊन बसत.
हा. आता आपलं काय काम आहे? फक्त कामाला जाणे आणि पैसे हातात
हातात आणून देणे. ती आज पगार व्हायचा, ती देणार आहेत मला आणून, मी सांगते आधीच.
हा, आणि देणार आहे मी.
हा, आणि मग ना द्यावाच लागल.
आणि नाही, मी देणार आहे. कोण काय देणार म्हणणार आहे? मग काय गावाच्या हातात नोटा मग गावाच्या हातात द्यायचे काय?
आपण द्यावाच लागल. बघा आता ही. नाही नाही नाही, ती जगाचं जाऊ दे तिकडं, पण द्यावाच लागल.
जरा माझा परपंच करा.
देणार आहे
म्हणल्यावर आता मग काय द्यावंच लागेल मग आता देव
आणि मी देणारच. हा?
आता चार माणसात लग्न लावलंय म्हणला तर बायकोचा हक्क आहे ना नवऱ्यावर.
आणि मग?
हा?
मग द्यावाच लागल नवऱ्याला का नाही? नवरा नाही पगार देणार तर कोण देणार? ए 2000 किसके आ गए मेरे को, बहुत नोटा आने लगा है. ऐसा खपकुनी जाता है और दूसरा खपकुनी आता है.
लाडक्या बहिणीचं आलं काय? हा?
हाँ, नहीं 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 नहीं, वो देवपुड़े पाहुणे के काम के पैसे वो डाले है, उसको देना पड़ेगा.
अरे, अरे, अरे.
ये काय फोन भी आ गया ना. ती दादाचे आई कामाला जाती ना, तिथल्या मालकाचं पैसे म्हणजे त्यांचं फोन पे होतं ना. मग आता कॅश मध्ये माझ्यापाशी होतं पैसे जंपराचं, तर म्हणलं सोडा देईन मी पैसे होय. तर त्यांना घरात आपलं खर्च आहे पाणी. आता परपंच सगळ्याला आहे, तर कुणाला नाही असं नाही, सगळ्याला परपंच आहे. देवाने वाढून ठेवला या. देवानी कशाला घडवल्यात काय नो ह्या मूर्त्या आणि पोटाच्या माग पळायला लावल्या त्या. तर आता हो का, नवऱ्याचं काम काय आहे माहितीये का? दिल्या भाकरीचं आणि सांगितल्या कामाचं. मी स्पष्ट सांगते, नवरा माझा आहे. चार माणसात म्या लगीन लावून आली. म्या नवऱ्याच्या हातात कारभार ठेवलेला नाही, कारण की नवऱ्याच्या हातात कारभार ठेवायला नवऱ्याला माझ्या असं माझ्यासारखं हँडल करता येत नाही. त्याच्यामुळं सगळा हँडल मला करावा लागतो संसार. भावा बहिणींना, खरं का खोटं? आणि ती एकदम व्यवस्थित पार पाडते का नाही मी?
वाढते.
अजिबात असा वगुळ सुद्धा येऊ देत नाही मी.
थोडा बी.
थोडा बी. आणि नवऱ्याच्या हातात जर दिला ना तर हो असा वगुळच वगुळ येत्यात, वगुळच वगुळ येत्यात का नाही?
येतात ना बघा.
खरी गोष्ट आहे का नाही?
खरी गोष्ट आहे.
हा? हा. नवऱ्याला इचरा आता. हो का, नवऱ्याला मी 3 ड्रेस आणल्यात भावा बहिणीनं, तरी नवरा घालीत नाही. का घालीत नाही तुम्हीच इचरा.
कपडे चांगले रांगा आपल्या.
हा, तर नवऱ्याला ड्रेस कसला आणल्यात ती बी मी तुम्हाला दाखवते. आण ग शिवण्या, तुमच्या बापाला आणलेली कपडे दाखवा. पण नवऱ्याला हो का आंगड्या टकूच जरी चांगलं आणलं तरी बायकोला आहे ना कुणी काहीतरी बोललं पाहिजे हे असं नवऱ्याला वाटतं. म्हणून नवरा हो का सदत. आणि ही एक म्हणजे एकच पिच्या, एका म्हणजे एकाच आंगड्याचा पिच्या धरतो नवरा. आणि पगार पाणी पहिला आला की हातात माझ्या आणून देत जा.
ओके.
लक्ष्मी कोण आहे घरची तुमची?
बायको.
हा, मग बायको संग कसं वागलं पाहिजे?
ओके मध्ये वागलं पाहिजे.
हा, बायकोचं मन दुखलं पाहिजे का?
नाही ना.
हा, बायकोचं मन नाराज झालं पाहिजे का?
नाही झालं पाहिजे ना.
बायकोला कशी ठेवली पाहिजे तुम्ही?
बोला.
हा, बायकोची सेवा कशी केली पाहिजे?
चापून चोपून.
बघा, सापच
अरे आता अंग दुखत नाही तुझं.
बघा आता भाऊ, अहो, लय नवरा बी लय जरा करामती झालाय हो. बघा आता ड्रेस आणले.
बरं, येताना काय आणायचं? गुलगुले का काय?
आ?
काय आणायचं? काय म्हणतो?
आज आ?
चायनीज का गुलगुले का काय?
नाही नाही, सांगते मी तुम्हाला, तुम्ही नका टेन्शन घेऊ. पगार
दूध 1 लिटर जरा.
हा, पगार झाल्या फक्त मला फोन करा. हो का आता ड्रेस आणले तर तुमच्या दाजीला मी, हो का, हो का, पण नवऱ्याला हो का, तरी पण आहे ना, नवऱ्याचं कसं आहे माहितीये का, ती आता बरेच भाऊ बहीण मला म्हणतात, अगं जरा नवऱ्याला कपडे घे, नवऱ्याला कपडे घे, तपूनच काय नटती. आता मी तर नटते का नाही हे तर तुम्हाला रोज व्हिडिओ मधून दिसतच असतंय, मला सांगायची गरज नाही. माझा मेकअप कसा वर्षातून एकदा असतोय, तरी आता तरी करते, पहिला तर करत बी नव्हती. तर हो का नवऱ्याला जी आंगडी आणली ती ती दाखवते तुम्हाला कशी आहे तर. ही माझ्या पसंतीची आहेत आणि माझ्या पसंतीनंच नवऱ्याला सगळे कपडे चोपडे सगळं माझ्या पसंतीनंच असतं. विचारा, नवऱ्याची पसंत अजिबात मला आवडत नाही.
आता काल भावानं पण कसं आहे, दाजीने जरा काळ केलं, बायकोच्या पसंतीनेच केलं.
नाही नाही, ती नाही माझ्या पसंतीने केलं. हो का?
बायकोला वाटतंय जरा चांगला हिरो दिसला पाहिजे.
मला नाही वाटत हाय हीच का.
जवळ येऊन द्या मला. जवळ
नाही आव, तुम्ही देखलं दिसता, ही सगळ्याला दिसतंय ना. हे काय अशी खून चिवण्याने बरोबर चित्रात काढलेली.
बाबा, तुमची जन्मतारीख काय आहे?
काय माहिती.
मसलाय मोठा आहे तुझा बाप माझ्यापेक्षा 10 वर्षांनी.
20 एक वर्ष.
10 वर्षांनी.
जन्मतारीख नाही का माहित तुम्हाला?
असं दाखव.
हो का?
वय माझं असं 40 आता.
40? यात आधार कार्ड.
हो का, ही नवऱ्याला आणले ती कपडे भावा बहिणीनं मी. हो का? कशी येत अंगडी सांगा. घातल्यावर कसा हिरो दिसल सलमान खान वाणी. या सलमान खान सुद्धा लाजल का नाही हा?
याच्यावर फक्त एवढंच आहे, 1981.
हो का? आणि दोन खिशाच्या शर्टाला आहे ना, दोन खिशाचा सदरा, तर तुमच्या दाजीनी माझ्या बरं दुकानात सुद्धा वाद घातला होता. काय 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 हा?
अरे ती अशी खून झालेली दाखवतो मी त्यांना, सांगतोय मी. आता काय चेहरा बिघडला ना आता काय नाही.
दिसते की सगळ्याला.
होय.
तर ह्या दोन सदऱ्याचं दोन आहे ना किस्स्यासाठी तुमचा दाजी वाद घालत होता माझ्या संग दुकानात. हा? दोनशे किस आणि कशाला, मी काय बारका पोरगा आहे का, असं आहे का? आता दोन किशाची फॅशन, आता बारक्या पोरा मग मोठ्या सदराला काय त्यांनी येड लावलं मग चिटकिवल्यात का दोन किस? हा?
अरे ह्याला तर बिगर खेशाचाच घेतलाय तो ते. काय ते बघितला नव्हता.
ती मी बघितलं ना. ती मी ती तुमच्या पसंतीच आहे.
काय नाही, माझ्या पसंतीचं नाही. मी काय बिगर खिशाचा नव्हता.
हा हो.
बघा विचार बघा, ही खिसा नाही याला, खिसा नाही बा.
आव ही तुमच्या दाजीच्या पसंतीच आहे भाऊ बहिणींनो.
काय अवघड गणित आहे. बरं आता काय टाकून द्यायचा का म्हणून दाजी वापरतोय आता काय नाही.
हो का, हो का, कसलं आहे आंगडी? हा, दोन दोन किशाची. अहो कसं ना मी दिसल का नाही तुमचा दाजी? हा, एवढी जत्रा येऊन गेली पण नाहीच वस्त्र पाह्यांलं अंगावर, नुसतं आणून ठेवलंय पूजा. आता रोज ह्याला हळद कुकाची एक पुढे आणून द्या. काय काय
मला माहिती मम्मी.
नाही, दाढ काढ रे. हं? हो का?
अरे आता काय नाही कपडे बिपडे चेहरा होता पहिला ते बाहेर दिसत होता, ते ह्याने म्हणला बेकारी झाली.
आहे का? नाही तर काय, सेलिब्रिटीवालीच होता चेहरा. हो का, पेंटी हो का, दिसतंय का? जीन मस्त एवढालाच पाय आहे तर पण जीन आणली मी पण.
एवढं
एवढालाच आहे तर पाय. हो का, कसे आहेत? हा,
भारी एकदम मस्त आहे.
एवढं कापड चोपड आणली तरी नवरा आहे ना मुद्दाम केल्यावाने करतोय भावा बहिणींनो. मग तुम्ही सांगा, करू तर मी काय करू? हा, ही उन्हाळ्यात पॅन्ट घालायसाठी आणली, लय जाड नाही. अनारक आमारनी
आरमानी. आरमानी.
आमारणी
अरमानी अरमानी आमारनी आलं हो तोंडात.
अरे काय म्हणलंय
मी येडी दिसते का तुम्हाला?
नाही नाही, शिक्षण आहे तुम्ही.
मग मग
आम्हाला हसा येतोय रे, दुसरं काय नाही.
बघितलं का?
तुमच्या पूर्वाचं पोट दुखायला असा.
येड्या येड्यात काढते ती मला येड्यात. हा, आलं चुकून तोंडात ना माझ्या आमारनी. हाय ना माहिती मला तिचं नाव आहे अरमानी. अरमानी
मी सांगत होते इकडून आरमानी.
हो का, कसली नामी आहे अरमानी.
सहा बनेल अंगातले हे बनेल असतात का, सहा हे सहा
हा, आणि मग
आणि
तरी बी नवऱ्याला आहे ना कौतिक वाटायचं नाही. मला काय आणलं तुम्ही?
काय हे गाऊन आणलाय ना माग, आता दोन गाऊन आणलं का हो म्हणजे काय आता काय जुनं आहे का तुझ्या अंगावर नवच आहेत ना.
काय आणलं? हा हो हो हो, आणलं की. बसा का. आणि मग आता नवऱ्याच्या हातात कारभार दिला तर हिंडावं लागल असं गटुड हो का, असं असं करून रस्त्यानी.
नोटा किती यायच्या तेवढ्या आणून द्या.
काय नोटा नाही आता जरा दाजीचं कसं आहे, हॉटेलवर खातंय ना, त्याच्यामुळे खातच मिटावं लागेल, खात्यालाच जाणार आहे सगळं.
मग खात्याला तर हाती लावत राहा, येऊ नका इथं.
महिन्याची उधारी म्हणल्यावर हा रोज आपलं दिसाडा तिथं जेवायचं हॉटेलवर.
कसली नाही मी कपडे आहेत घाला ही पॅन्ट बघ कसं दिसतंय तुम्ही.
लय भारी दिसतंय.
घाला ना, घाला माझ्या म्हणण्यासाठी घाला व घाला.
नाही आता नाही, मला कामाला जायचंय, मला उशीर झालेला आहे, उशीर झाला एक दिवस घालून नाही काही नाही आता राहून दिला कशाला कपडे काढायला होतो मला
नाही उशीर नाही झाला. ती आंगडण ही घाला बरं दोन मला बघू द्या, बघू द्या. अहो भावा बहिणीला बघू द्या कसं दिसताय तुम्ही कपडे घाला.
लयच भारी दिसतोय होय बाबा ना बहिणी, आहे का नाही?
नाही नाही ते काय का ती सारखं असं ना असंच करतय, असं ना असं. बरं घाला घ्या, घाला.
हे जे हे काय लागत काय म्हणलं
टॉबिरी आहे टॉबिरी, तुम्ही टॉबिरीवाली गोल गुलगुलीत आहे म्हणून सांगताय ती.
स्ट्रॉबेरी
जा
टॉप
हा ही घाला आणि ह्यो घाला सदरा.
बी
बघा आंगडी कशी काय दिसते ती अंगात.
लय भारी दिसते देखो.
अहो घाला
ते हिरवं
नाही आता नाही टाइम
नाही फक्त भावा
घालून जावा ना
नाही झाला,
बहिणीला एकदा घालून दाखवा.
पप्पा. पप्पा, ते हिरवं घालून जावा की.
झाला टाइम नाही.
नको राहू दे. हळद कुकाच्या दोन पुड्या घेऊन येणार आहे, हळदाची एक आणि कुकाची एक. आणि रोज आपलं पुजलं ना की मग बरं पडतं. जा ना
देतो नको, मला आता टाइम झालाय, मला जायचं कामावर
आणायचं विकून टाकते मी. गिराईक बघा ग,
कोण असलं सांगा.
सांगा ऑनलाईन कुणाला पाहिजे असले तर सांगा, मी कपडा विकून टाकणार आहे. कुरिअरने पाठवून देईन. कुणाला पाहिजे असलं तर सांगा, नाही द्यायची नवऱ्याला मला. तीन वेळा घड्या कर करूच त्या ह्याच्यावाली ठेवत या,
अरे या आणल्यास मी याच्याकडे बघितलं सगळं नाही आणि कुठं ते गड्या घातल्या पण
म्हणूनच विकून टाकते मी. हो का कसलं ना मी शर्ट आणि हे आहे का काय नाही, कसलं पदरात पडलं माझ्या कोणाच ठावाया,
हॅलो गडी.
अवघड आहे.
कसं गडी असं आहे नाही,
आणि मऊ आहे तर अजून भाऊ बहिणीनं मऊ मऊ जरत आहे सगळं हाय बराबर.
बरोबर आहे नाही?
द्या इकडं
हा महाराणी
आरमानी.
आम्हाला.
एवढा हुशार असतं तर बायकोला नसतं ना करावं लागलं एवढा परपंचा.
हा तरी म्हणलं नाही नाही तरी म्हणलं.
नाही तीच म्हणलं आमारनी, तेवढाच बरं शेड्याला लावून ठेवला आमारनी, तेवढाच बरं झेल धरला लगेच आमारनीचा.
हा गप म्हातारडे.
म्हातारडे आहे का म्हातारडी, ही काय ही पिकली ना मी त्याच्यामुळं म्हातारडी.
पप्पाला.
ती तरनांड.
सरनांड.
पूर्ण म्हातारा दिसतंय मी.
तो 16 वर्षाचा पोरगा आहे.
मग.
कॉलेज कुमार. एक बॅगच आणायची राहिली माग पाठीव टाकायला कॉलेज कुमाराला, म्हणजे जाऊन गोण्या उचलल तिथं पाठीव बॅग अडकून जाऊन.
बोट बोट
नावल्याचं गवलं
ठेवा.
ठेवायचंच आहे आणि एकूण टाकणार आहे हिंडा असंच.
नीटगडी आले चुरगळण
असं असं करून असं असं.
चुरगळा बाबा म्हातारा
चला भावा बहिणीनं, नवऱ्याला कामाला लावायचं आहे. गुंगला म्हणजे इथंच गुंगल काम लय नाही ती ही घ्यावं लागतं हुटकावणं असं.
झोपला म्हणजे उठायचं नाही 3-4 वाजे. उठा उठा उठा.
हा कामावर जायचंय आता नवर देवाला. आता धोतार इथून पुढचे कपडे धोतार आणि पायजामा तीच घेऊन येणार आहे. आता नाही आणणार असलं पॅन्ट सगळं पटका धोतार नाही, तीच कपडे आणावे लागतील आता.
पटका.
बाद झालं, वय ना वय निघून गेलं. नवऱ्याचं आणि माझं अंतर किती आहे माहितीये का तुम्हाला? हा ती मला म्हातारडी म्हातारडी म्हणतोय. 10 वर्षाचा फरक. 10 वर्षाचा कशाला म्हणत्यात? माझं लागलंय आता तुम्हाला सांगते, माझी जन्म तारीख आहे 92, नवऱ्याची आहे किती 81.
हॅलो.
किती फरक पडला त्यो. हा होय.
मग असू दे की फरक. मग आधी विचार करायचा ना तो नवऱ्याचा लग्नाच्या आधी.
मला काय माहिती, मला कळत नव्हतं, नाही तर मी लगीनच केलं नसतं.
कळत नव्हतं.
कळत असत तर. माझं झालं भावा बहिणीनं 16 वर्षात लगीन, 17 वर्षात झाली.
माझं झालं 17 वर्षात लगीन.
मसलय झालं होतं लग्नाच्या वयाचा निघून गेलता गडी.
हा
हा
एकच वर्षाचा फरक.
लय आकडायचं जमत नव्हतं लगीन. सुपारी फुटलेली पहिली ही झाली या मोडली.
मोडली.
त्यांनी ओळखून घेतलं येडाय म्हणून, पण आता माया पदरात पडायचं होतं.
हे बा काय म्हणतात, हे माणूस यायचं होतं दाजीच्या ह्याच्यात.
ती येड माया पदरात पडलं, ती सुटली बिचारी कोण होती ती.
अरे नीट घाल गडी. बघ.
द्या इकडे. आणि घालायचं आहे का नाही उद्यापासून सांगा मला, नाही तर मला गिराईक बघायला.
हा. आणि फाडेल किती
आणि कुरिअरच्या पिशव्या भाकरीला 4-5 रुपयाची एक पिशवी, म्हणजे एवढा हुशार नवरा मी केलाय भावा बहिणीने.
केअर बॅगच नाही तर काय करणार तर?
कुरिअरच्या पिशव्यात भाकरी नेतोय नवरदेव. चला लावती कामाला, पगार पाणी यायचा आज.
आज.
आज जरा चणचणीत झणझणीत खायला आणायला लावती.
आज नाही, उद्या. नाही तर आजच वाट बघत बसशी.
अरे काय काय
काय? काय चेहरा आहे, तोंड आहे नुसतं
तांब्या सुद्धा मोठा आहे तुमच्या डोक्यापेक्षा, एवढं एवढं डोकं आहे.
आणि तुझा
अयो कस
अयो.
कसलं नवरदेव भेटलाय भावा बहिणीनं हे असलं. हा गरीब गायन दावा तोडून जात नाही.
दावा तर घरीच आहे, रोज धावूनच येतो इथे.
चिडावतय मला, चिडावतय या. थांबा बघावं लागल मला, थांबा कामाला जायच्या आधी.